नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे चकोल्या, त्याही बिना वरणाच्या. कधी कधी आपल्याला वरण शिजवून चकोल्या करायचा कंटाळा येतो. जर आपल्याकडे चपातीचं कणिक शिल्लक असेल तरी सुद्धा आपण ह्या चकोल्या करू शकतो. करायला एकदम सोपे आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटात आपण ह्या चकोल्या तयार करू शकतो. जेव्हा भाकरी चपाती करायचा कंटाळा येतो अशा वेळेला आपण या चकोल्या गरमागरम करून खाऊ शकतो. याचा रस आपल्याला भातासोबत सुद्धा खूप छान लागतो. त्यामुळं या चकोल्या एकदा केलं तर आपलं हे पोटभरीचं जेवण होऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. माझ्याकडे हे 2 चपातीचं कणिक शिल्लक आहे, त्यापासून मी आज चकोल्या करणार आहे. जर चपातीचं कणिक शिल्लक नसेल तर आपण चपातीच्या कणकेसारखंच किंचितसं घटसर असं कणिक मळून घ्यायचं. या ठिकाणी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी पटकन आपण करू शकतो. त्यासाठी एक जाडबुडाची कढई गॅसवरती गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. एकदम गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं. ह्या स्टेजला गॅस आपण बारीक करायचा. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, लसूण खात असाल तर लसूण, थोडंसं कोथिंबीर, फोडणी छान परतून घ्यायचं. यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, म्हणजे दाटसर रस तयार होतो. आपण इथं वरण वापरणार नाहीये, त्याऐवजी आपण इथं खोबरं वापरायचं आहे. मी इथं जवळजवळ पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे. मंद आचेवरती हे छानसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला धन जिरं पूड आणि गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला नसेल तर गरम मसाला पण घालू शकता, पण गोडा मसाल्यामुळे चव अधिक छान येते. मंद आचेवर मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं हळद आणि हिंगपूड, त्यामुळं चकोल्या पचतात ही छान. मसाला छान परतायचा. त्यामध्येच आता आपल्याला तिखटही घालायचंय. मी इथं घरचं तिखट वापरलंय, तिखट पूड पण तुम्ही वापरू शकता. मग गोडा मसाल्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं.
त्याला करपू नये म्हणून त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आणि तेल सुटूपर्यंत हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. मसाला छान परतला गेलाय, त्यातनं तेल सुटू लागले. त्या स्टेजला त्यामध्ये चिंच घालायचंय आंबटपणासाठी आणि चवीनुसार त्यामध्ये गूळ घालायचंय. गुळामुळे याला चव फार छान येते. परत मिश्रण छान एकत्र करायचं. गूळ आणि चिंच छान मिसळलं गेले, त्यातून परत तेल सुटू लागले. ह्या स्टेजला त्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचंय. पाण्याचं प्रमाण आपल्याला जितकं पातळ हवं त्यानुसार घ्यायचंय. थोडंसं हे पातळच छान होतं, म्हणजे शिजून ते परत घट्ट होऊ लागतं. मध्ये थंड पाणी घातलं तरी चालतंय किंवा उकळलेलं पाणी पण यामध्ये घातता येतं. मंद गॅसवरती हे आता आपण शिजवायला ठेवायचं आहे. आता त्यामध्ये चव बघून आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या. आता मंद गॅसवर हे छान उकळू द्यायचं आहे. कणिक घ्यायचं, गव्हाच्या पिठामध्ये छान घोळून घ्यायचं. यामध्ये पिठाचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे चकोल्याला दाटसरपणा छान येतो. पातळसर लाटून घ्यायचं. नेहमी आपण चपाती जसं लाटतो त्याच पद्धतीनं हे अशी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे. आपल्या चपातीच्या जाडीचीच आहे, जास्त जाड ठेवायचं नाही ना. आपण ते पाण्या म्हणजे रसामध्ये उकळल्यानंतर परत त्याची जाडी वाढते, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं. या पद्धतीनं आपल्याला ज्या आकारात हवं त्यानुसार कट करून घ्यायचं. झालेल्या चकोल्या एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. आपला रस्सा तो उकळायला लागलाय, छानशी उकळी येऊ द्यायचंय त्याला. उकळी आल्याशिवाय हे त्यामध्ये घालायचं नाही. तळीत उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये चकोल्या सोडायच्या आहे. उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता आपण चकोल्या घालूया. सर्व चकोल्या आपण रस्सामध्ये घातलेला आहे. आता ह्या स्टेजला गॅस मध्यम करायचा आणि हे छानसं शिजू द्यायचंय. त्यावरती झाकण ठेवून हे थोडा वेळ मध्यम गॅसवरती शिजू द्यायचं. मध्ये मध्ये हलवायचं म्हणजे तळाशी लागणार नाही. 5 मिनिटांनंतर हे छान शिजलं जातं. हे बघा, शिजल्याची खूण म्हणजे हे बघा, हे या पद्धतीने वरती तरंगायला लागतं.
या स्टेजला गॅस बंद करायचा, त्यावरती कोथिंबीर पेरायचं आणि गरमागरम गरमागरम अशा चकोल्या आपण दही, कांदा, लिंबू यासोबत खाऊ शकतो. चवीला खूप छान लागतात, करायलाही खूप सोपं आहे. एकदा अशा बिनवरणाच्या चकोल्या तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया मात्र द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.